मागणी आहे नागरिक घटना आणि आता कुठेतरी आवाज उठवला आहे उघाटात असेल त्याविषयी उघटाच आवाज दितले आलेले अनेक शिवसेना आहे त्या शिवसेनेच्या माध्यमातून आवाज दाखवलेला आहे मी पहिल्यांदा दि मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो एक चांगलं काम भगवा स्वतःच्या माध्यमातून सर्वाला मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती वाढत चाललेली आहे आणि दिव्याची वस्ती माझ्या अंदाजे साडेचार ते पाच लाख आहे त्या माध्यमातून लोकांची सुरक्षा हे महत्त्वाचं काम महाराष्ट्राचे पोलीस करत आहेत जे कमिशनरेज करत आहेत मी मनापासून सुद्धा अभिनंदन करतो एक चांगला उपक्रम भगवा सत्ताच्या माध्यमातून सुरू केला आहे परंतु पोलीस स्टेशनची मागणी मी जेव्हा या विभागाचं दोन हजार चौदाला आमदार झालो दोन हजार सतराला पहिली मागणी पोलीस स्टेशनची त्या ठिकाणी सुरू केली तत्वता मान्यता त्यावेळेला मिळाली होती आर आर पाटील साहेब असताना मी जेव्हा एम एस सी होतो तेव्हा परंतु दोन हजार सतराला जेव्हा मागणी केली तत्व तत्वता मान्यता दिल्यानंतर पोलीस बळ कमी असल्यामुळे दिव्याचं पोलीस स्टेशन असेल काटेचं पोलीस स्टेशन असेल आणखीन काही पोलीस स्टेशनची त्याच्यामध्ये मागणी होती त्याच्यामध्ये दिवा पोलीस स्टेशन आणि काटेई पोलीस स्टेशनला लवकरात लवकर पोलीस स्टेशन व्हावे हो अशा प्रकारचं त्यावेळेला सतत आम्ही पाठपुरावा केला होता त्या माध्यमातून दिव्याला त्यावेळेला पोलीस हो चौकी दिली आणि पोलीस स्टेशनची अजून पूर्णता झालेली नाही परंतु मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये लवकरच या ठिकाणी पोलीस स्टेशन होईल कारण खाडिक गाव पोलीस स्टेशनचं आरक्षण जागेचं केलेलं आहे आणि मला वाटतं त्या इमारतीचं बांधकाम सुद्धा करण्याच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिका सुविधा भूघटनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्न करत आहेत दिव्याची लोकसंख्या सतत वाढत राहिल्यामुळे या ठिकाणी लवकरात लवकर पोलीस स्टेशन तर हवेत परंतु ट्रॅफिकची व्यवस्था सुद्धा होणं खूप गरजेचं आहे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक सुरू झालेली आहे मोठ्या प्रमाणात रिक्षा आहेत त्याकरता या सर्व सुविधा पोलिसांच्या माध्यमातून ट्राफिकच्या असेल पोलिसांचा असेल सुसुरक्षा आमच्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर यामध्ये रेल्वेने प्रवास करतात आमचे तरुण या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी प्रवास करतात नोकरीला जाणारे लोक आहेत त्यांची सुरक्षता या ठिकाणी महत्त्वाची आहे आणि रात्री एक ते दो दीड वाजेपर्यंत सकाळी सुरूची चार वाजता होते एक ते दोन वाजेपर्यंत ट्रॅफिक सुरू असतात म्हणून लवकरात लवकर -लग्र शासनाने आणि ठाणे कमिशनर साहेबांनी या ठिकाणी लक्ष घालून जी मान्यता तत्वता रेलची ती पूर्णता मिळावी अशा प्रकारची मागणी आमच्या सहीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बघतात नव्या सप्ताहाच्या माध्यमातून करतोय मला वाटतं लवकरात लवकर त्याला यश येई अशा प्रकारची देवेकरांच्या सर्वांच्या प्रयत्नानं त्याला यश येई अशा प्रकारची मला या ठिकाणी मनापासून प्रामाणिकपणे या ठिकाणी इच्छा वाटते साहेब एक आहे देण्यात आलेली आहे आमच्या दिव्यातल्या सर्व आमचे पदाधिकारी यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे याचं कारण असं आहे की शहरं वाढत आहेत आज शहरांमध्ये लोकवस्ती वाढते तुम्ही इतर गोष्टींबद्दल ज्या वेळेला बोलता त्यावेळेला तुमचे जे जे, जे राज्यकर्ते त्यांच्या लक्षात यायला पाहिजे की लोकांची सुरक्षितता तुम्ही कोणाच्या हातात देत आहे आज एखादी छोटीशी घटना जरी घडली तरी इतकी लोक कुठे कंप्लेंट करायला जाणार हा मोठा प्रश्न आहे त्यामुळे दिव्यासारख्या वाढत्या शहरामध्ये इतर गोष्टी सोयीसुविधा लक्ष देत असतानाच मला असं वाटतं सरकारनी गृह लक्ष द्यायला पाहिजे की इथे एक पोलीस स्टेशन व्हायला पाहिजे पोलीस चौकी नाही तर पोलीस स्टेशन दिव्याचं से एक सेपरेट व्हायला पाहिजे आणि ही काळाची गरज आहे आज दिव्यातल्या लोकांची सुरक्षा वाऱ्यावर सोडून आज राज्याकरते बसलेले आहेत तिथल्या लोकांची फक्त मतं घेण्यासाठी येतील परंतु दिव्यातल्या लोकांची काळजी घेण्यासाठी कोणाला वेळ नाही त्यामुळे माझ्या सर्व सर्व जे काही माझे सहकारी आहेत पदाधिकारी आहेत तिथे त्यांचं खरंच खूप अभिनंदन आणि कौतुक तुमच्या सगळ्यांचं की तुम्ही अतिशय उत्कृष्ट असा हा उपक्रम भगवा सप्ताहाच्या निमित्ताने सुरू केला आहे